या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर शहरात एक धक्कादायक घटना घडलेली आहे. यामध्ये एका एकवीस वर्षीय तरुणाची अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आली. अकरा ऑगस्ट रोजी संध्याकाळी हा प्रकार उघडकीस आलेला आहे. या घटनेमुळे जामनेर शहरामध्ये आणि छोटी बेटावद इथं तणावाचं वातावरण निर्माण झालंय. सुलेमान रहीम खान असं या मयत व्यक्तीचं नाव असून सूत्रांच्या माहितीनुसार सुलेमान हा जामनेर शहरात काही कामानिमित्त आला होता. यावेळी शहरातील एका कॅफेमध्ये काही अज्ञात तरुणांनी त्यानंतर आरोपींनी त्याचा पाठलाग करून त्याच्या छोटी बेटावद या गावी जाऊन सुद्धा पुन्हा मारहाण केली. या घटनेमुळे सुलेमान खान याचा दुर्दैवी मृत्यू झाला. माहिती मिळाल्यानंतर जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी तात्काळ जामनेर पोलीस स्थानकाला भेट देऊन परिसरातील माहितीचा आढावा घेतला. मारहाण केल्याची सूत्रांकडून माहिती घेतली. मात्र आता यावर पोलीस अधिक तपास करीत आहेत.
जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये एका मुलांसोबत काही मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यानंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांच्या आईवडील त्या स्पॉटवर पोहोचलं, त्यानंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनामध्ये पोलिसांनी आमचा एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत आठ लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं चार टीम आम्ही एल सी बी सहित म्हणजे इतर बाकी पोलीस स्टेशनचे चार टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडत आहे. परिस्थिती सर्व नियंत्रणात आहे, म्हणजे जरा जामनेर शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत, सहकार्य करतायत. कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणताही कायदा हातात घेतला किंवा कोणताही असं कोणताही मिसयूजपणा केला त्याचा आमचा सर्वकडे सी सी टी व्ही आहे. आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत. मग नंतर आपला कारवा कारवाईचा बली पडू शकतील. तीच म्हणून मी कोणी कायदा किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करतो.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.